नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देव आपणात आहे, शिर झुकवूनिया पाहे या वचनावर आधारित असलेली एक स्वामी समर्थांची चमत्कारिक कथा आज आपण बघणार आहोत. ईश्वर आपल्यातच आहे, मनातील देव. अक्कलकोटमध्ये एक अत्यंत धार्मिक आणि कर्मठ भक्त राहत होता. तो रोज मंदिरात जाऊन तासन तास पूजा आणि आरती करत असे. त्याला वाटायचे की आपण करत असलेली पूजा आणि कर्मकांड हेच भक्तीचे सर्वोत्तम रूप आहे. एकदा तो भक्त स्वामींच्या दर्शनाला आला आणि अभिमानाने म्हणाला, स्वामी, मी खूप पूजा करतो, उपवास करतो आणि दानधर्मही करतो. मी परमेश्वराला खूप शोधतोय, पण मला त्याचे साक्षात दर्शन होत नाही. भगवंत कोठे राहतो? स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आणि लगेच उत्तर दिले नाही. थोड्या वेळाने स्वामी त्याला मठाच्या बाहेर घेऊन गेले. त्यांच्या समोरच एक अशक्त, गरीब आणि भुकेलेला माणूस रस्त्याच्या कडेला बसला होता. त्याला थंडी वाजत होती आणि तो वेदनांनी विव्हळत होता. स्वामींनी त्या भक्ताला त्या गरीब माणसाकडे बोट दाखवून विचारले, अरे, तू ज्याला शोधतो आहेस तो तिथे आहे. पण त्याला काहीच कळाले नाही. तो गोंधळून म्हणाला, स्वामी, हा तर एक सामान्य गरीब माणूस आहे. देव तर मंदिरात किंवा आकाशात असतो. तेव्हा स्वामी गंभीर झाले आणि त्याला म्हणाले, देव केवळ दगडात नाही, देव प्रत्येक सजीव व निर्जीव वस्तूत आहे. पण विशेषतः तो माणसाच्या हृदयात वास करतो. ज्याच्याजवळ भूक आहे, ज्याला आधार हवा आहे, तिथे मी असतो. स्वामींनी त्या भक्ताला त्या गरीब माणसाला जेवण देण्यास आणि त्याला उबदार वस्त्र देण्यास सांगितले. जेव्हा त्या भक्ताने तसे केले आणि त्या गरीब माणसाला मदत केली, तेव्हा त्या गरीब माणसाच्या डोळ्यांत आलेले समाधानाचे अश्रू पाहून त्या भक्ताला अनामिक आनंदाची अनुभूती आली. त्याला खऱ्या अर्थाने कळाले की स्वामींनी त्याला काय शिकवले आहे. स्वामींनी या कथेतून शिकवण दिली की खरी भक्ती ही केवळ कर्मकांडावर किंवा पूजा अर्चनेवर अवलंबून नसते. देवाचा खरा वास तुमच्या हृदयात आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याला मदत करता, दया दाखवता आणि सर्वांमध्ये परमेश्वराला पाहता, तेव्हाच तुम्हाला आत्मिक शांती आणि स्वामींचे दर्शन घडते. माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे. श्री स्वामी समर्थ.